पोहे नको, उपमा नको, मग बनवा ही मस्त भन्नाट रेसिपी. त्यासाठी एक मोठ्या आकाराचा कच्चा बटाटा घ्यायचा, स्वच्छ सोलून घ्यायचा, बारीक फोडी करून घ्यायच्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी रवा, बारीक कट करून घेतलेला बटाटा, अर्धी वाटी दही, थोड्याशा मिरच्या, पाणी घालून वाटून घ्यायचं. मीठ घालून सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. चटणी बनवायची. चटणीसाठी ओलं खोबरं, फुटाणे डाळ, आलं, हिरवी मिरची, मीठ, लिंबू, कोथिंबीर, थोडी साखर आणि पाणी घालून चटणी बारीक वाटून घ्यायची. ही चटणी ना खूप छान लागते. त्यानंतर पाव चमचा बॅटरमध्ये सोडा घालायचा, सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं, गॅस बारीक करायचा. 1 ते 2 पळी बटर घालून थोडं जाडसर पसरवून घ्यायचं. छान जाळी पडते, झाकण ठेवायचं. 2 मिनिटांनंतर झाकण काढून थोडंसं तेल टाकून दोन्ही बाजूकडे हे छान असे आलू उत्तप्पे भाजून घ्यायचे आणि सोबत तयार केलेली चटणी तर अप्रतिम रेसिपी लागते. रेसिपी जर तुम्हाला परफेक्ट बघायची असेल तर ह्याची लिंक मी तुम्हाला खाली दिली, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटवर कळवा आणि व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता हेही मला सांगायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद, बाय.